सगळ्यांच्या जे मनात आहे तुमच्या तुमच्या सगळ्यांच्या जे मनात आहे त्या भडव्यावर तेच होणार गोव्या स्वात्याला जे काय करायचंय ते करून दे जो कायदा लावायचा आहे ते लावून दे जी शिक्षा द्यायची ते देऊ दे ज्या दिवशी तो शिक्षा ज्या दिवशी तो शिक्षा संपून बाहेर येईल त्यानंतर जास्त काळ जिवंत राहणार नाही यशस्वी तिचं नाव वगैरे याचमी नसतं तर आत्ता हे पेटलं असतं आत्तापर्यंत सगळं काय अमित सहन करायचं हे काय कुठे लिहिलेलं नाही सर्व धर्म ठेका फक्त आम्ही घेतलेला नाही बोलण्यापेक्षा ज्या दिवशी कराल केल्यानंतर फोन कराल त्या दिवशी माने सर्वांच्या हिंदू समाज म्हणून आपण अगर आपल्या स्वतःसाठी अगर उभं राहिलो नाही तर हे उद्या घरातली मंदिरं पण उचलून घेऊन जातील एक लक्षात ठेवा मी काही ते नुसतं सातवन करण्यासाठी आणि पोलिसांना भेटून फोटो आणि मीडियामध्ये करण्यासाठी आलेलो नाही मी आपल्या सगळ्यांना हे आवर्जून मला सांगायचंय पोलीस खातं म्हणून सरकार म्हणून जे काही करायचंय जी काही शिक्षा द्यायची ते देणारच पण इतका नुसता एखादा दाऊशेपुरता विषय नाहीये हा आपल्या हिंदू समाजाला आपल्या धर्माला संपवण्याचा एक फार मोठा कट आहे लक्षात ठेवा दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत या देशाला इस्लाम राष्ट्र बनवण्याचा निर्धार या जिहाजांनी केलेला आहे आणि त्यासाठी हिंदूंची जनसंख्या कमी कशी करायची तर त्याचा एकमेव मार्ग आहे लव जिहाद आणि या लव जिहादच्या निमित्ताने असंच आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे उब, असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही ही का जी काय हिंमत जी दाखवली आहे आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय यापुढे ह्याच्या बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ हा शब्द हा तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय मी तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय ते तुम्ही चिंता करू नका जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरताहेत ना तसे ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडिओ आणून देतो आपल्याला कितीही वाटलं का हे आपल्याला कितीही वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहाजी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान मानत नाही ते सीर्या ते सीर्य कायद्यात मानतात आणि त्यांच्या आणि त्यांच्या आणि त्यांच्या कुराणमध्ये त्यांच्या कुराणमध्ये महिलेचं काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे या लोकांची ही नाटका का चालली आहे मी उलवाशियांच्या खऱ्या मनापासून अभिनंदन करेन निर्णय घेतला त्या लोकांनी ते न व्यवहार करायचा या जेहाद्यांबरोबर मी <laughs> तसंच माझ्या उरणवाशांना पण सांगेन बस करा आता यांच्यावर व्यवहार हे लोकांना जोपर्यंत तुम्हाला तुम्ही भीक मारायला नाही ना तोपर्यंत यांची नाट ही नाटकं बंद होणार नाही लक्षात ठेवा आणि तुम्ही काही चिंता करू नका तुम्ही काही घे घे पोलीस खाता असो सरकार असो हे आमच्या हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे कोणीही तुमच्याकडे वाकडे नजण्या आणि मधून पाहणार नाही हा शब्द हा नितेश राणे तुम्हाला नोंद लावला फक्त हिंदू समाजाची ताकद ચૌક બગું ઠેવા કે ભરવાને તીચે જામ તમે આમ તરણે જેવડે વાર માર જેવે વાર માધ્યા બહિણી શરીરાવાર અને ચહેરા પર ગેલા હતા त्याच्यापेक्षाही धुप्पट वर त्याच्या शरीरावर होतील एवढे शब्द तुम्हाला या निमित्ताने देतो आम्ही काही कायदा हातात ठेवणारे लोक नाही पण आमच्या माता भगिनींच्या पर्यंत पोचण्याची कोण हिंमत करेल तर त्या वाढव्यांना जिवंत न ठेवण्याचं आपण आमच्या धर्मामध्ये सांगून ठेवलेला आहे म्हणून यापुढे आपल्याला मी एवढेच निमित्त म्हणजे विनंती करेन पोलीस ते आपलं काम करायचे ते करतीलच पण तुम्ही आपल्या पद्धतीने जागरूक राहा आपली भीती निर्माण करा कोणीही आपल्याकडे वाकड नगरेने पाहिलं तर त्याचे डोळे जागेवर राहता कामा कामाने जेवढी दहशत हिंदू समाजाची तयार झाली पाहिजे परत तुम्हाला सांगतो ही आता यशस्वी नाही पण यशवीन असतील ना इकडला एकही हिंदू जिवंत राहिला नसता आपण दुसरं आपण दुसरं भाषण